खरं म्हणजे पंढरपूर manglweda या दोन्ही नगरपालिका खरं म्हणजे अत्यंत उत्साहात प्रतिसाद हा जनतेतून मिळतोय, नागरिकांच्यातून मिळतोय. आजपर्यंत गेल्या 3-4 वर्षामध्ये जेवढी कामं या शहरामध्ये, दोन्ही शहरामध्ये त्या ठिकाणी केलेली आहेत, त्या कामाचा सुद्धा उद्गार सर्व नागरिक या निमित्तानं करतात. खरं म्हणजे आम्ही टीका टिप्पणीला काही महत्व देत नाही, आम्ही करतही नाही, परंतु आपण केलेली कामं ही लोकांच्या समोर आतापर्यंत आम्ही ठेवत होतो, परंतु आता लोकच आमच्या समोर ठेवतात, एवढं दादा काम झालं, इकडचं काम तुम्ही केलं, त्या रस्त्याचं केलं, इकडचं विजेचं केलं, इथं हायमास दिला, इथं या सगळ्या गोष्टी त्या निमित्तानं आज सांगतात. आणि मला नक्की खात्री आहे पंढरपूर आणि manglweda या दोन्ही नगरपालिका भारतीय जनता पार्टी आणि या महायुतीच्या सर्व होतील यात मला खात्री आहे.
पंढरपूर आणि manglweda हे दोन्ही भाऊभाऊच म्हणावं लागेल. पंढरपूर हा मोठा भाव, त्याचा विकास झाला आहे, परंतु मंगळवेढ्याचा झाला नाही. पण तशा पद्धतीनं पंढरपूरला जशी लोक येतात तशाच पद्धतीनं आपल्या मंगळवेढ्याचं देखील नाव महाराष्ट्रामध्ये आहे. तर तसं पर्यटन येण्यासाठी असं आपले काय विजन असणार आहे?
खरं म्हणजे या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदींनी या खरं म्हणजे त्यांच्या कालच्या त्या भाषणामध्येच सांगितलं गेलं की महात्मा बसवेश्वरांच्या वरती सुद्धा जवळजवळ 5 मिनिटं त्यांनी सांगितलं गेलंय. आणि आदरणीय देवाभाऊंचंही स्वप्न आहे की मंगळवेढ्यामध्ये बसवेश्वरांचं स्मारक आणि मंगळवेढ्यामध्ये संत सृष्टी हे व्हायला पाहिजे, हे त्यांचंही स्वप्न आहे. म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब यांनी या बसवेश्वर स्मारकाचे आता अध्यक्ष आहेत, त्या कमिटीमध्ये मी आहे आणि आता जागेचं फायनल होण्याचं काम सध्या चालू आहे आणि हे फायनल काम झाल्यानंतर बसवेश्वर स्मारक हे आंतरराष्ट्रीय स्मारक हे manglweda शहराच्या लगत होईल आणि चोखोबा स्मारक करून त्या ठिकाणी संतसृष्टी हे निर्माण करून या manglweda शहरामध्ये सर्व साधू संत असतील, पर्यटक असतील, हे बघण्यासाठी 100% हे लोक येतील.
आता इथं तुम्ही म्हटलं की किल्ल्याचं सुशोभीकरण असेल किंवा बरेच काही मंगळवेढ्यामध्ये गोष्टी त्याचा आणि महापुरुषांचं स्मारक असेल, तशाच पद्धतीनं महिलांसाठी आणि युवांसाठी रोजगार उपलब्धीसाठी काय आपलं योजना असणार आहे?
खरं म्हणजे महिलांच्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून त्यांना अर्थसहाय्य करून त्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या पायावरती उभा करण्याचं काम या निमित्तानं करू. नवीन जे युवक आहेत, आता पंढरपूरमध्ये MIDC ही आता नुकतीच नवीन निर्माण झालेली आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा सर्व युवकांना काम देण्याचं, जवळजवळ 10,000 युवकांना काम देण्याचा आमचा मानस आहे, तो सुद्धा आम्ही मानस 100% पूर्ण करू. मंगळवेढ्यामध्ये सुद्धा बरेचसे आमचे युवक आहेत, तर अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल किंवा अन्य महामंडळातून सर्व युवकांना सहकार्य करून, त्यांना मार्गदर्शन करून त्यांना सुद्धा उद्योग उभा करण्याचं किंवा त्यांच्या हाताला काम देण्याचं काम आम्ही चालूच आहे. यापुढे अधिक गतीनं आम्ही त्या प्रभावित करू.
आता नेमकं मतदारांना काय आव्हान कराल आपल्या पार्टीचं?
मी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील सर्व जनतेला, नागरिकांना, मतदारांना मी नम्रपणे आव्हान करतो की दोन्ही शहराचा विकास आपल्याला झपाट्याने करायचा आहे, मोठा विकास करायचा आहे आणि ह्या विकास करत असताना आपण भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या भक्कमपणाने पाठीमागे राहिलं पाहिजे. आणि मला 100% खात्री आहे की आतापर्यंत जी कामं झाली आणि आजपर्यंत आमच्या काळातली कामं आणि या पुढच्या पाठीमागच्या काळातली कामं ही जर बघितली तर खूप तफावत आहे. आणि या कामाच्या विकासाच्या जोरावर ही सर्व जनता, नागरिक, मतदार हे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या भक्कमपणाने पाठीमागे राहील हे नक्की आहे.
दादा, खरं तर मंगळवेढा शहरातील समोरच्या उमेदवारीवरून सुद्धा बरेचसे असंभ्रम मंगळवेढ्याच्या मतदारांमध्ये होत आहे. याविषयी तुम्ही काय स्पष्टीकरण द्याल?
तुम्ही मदत करता असं म्हणतात.
संभ्रम एक लक्षात घ्या, समाधान आवताडे आत एक बाहेर एक असलं कधी करत नसते. आणि हा भारतीय जनता पार्टी हा पक्ष आहे, हा एवढा मोठा पक्ष आहे आणि या एवढ्या मोठ्या पक्षामध्ये आत बाहेर असलं भानगड नसती. आत बाहेर करायचं असतं तर अगोदरच आम्ही ते ठरवलं असतं की त्यांनाच आम्ही हे केलं असतं, परंतु आम्हाला या शहराचा विकास करायचा आहे. या शहरामध्ये अनेक योजना राबवायच्या आहेत, चांगली कामं करायची आहेत आणि चांगली माणसं या ठिकाणी निवडून आली पाहिजेत, हे आमचं आणि पक्षाचं हे धोरण आहे. आणि या सगळ्या धोरणामुळं आम्ही हे सर्व जे नगराध्यक्ष असतील किंवा आमचे सर्व महायुतीचे उमेदवार असतील या सर्वांना खरं म्हणजे उभा करत असताना सुद्धा आम्ही सगळ्या गोष्टी तपासून सुद्धा या ठिकाणी आम्ही त्यांना उमेदवारी दिलेली आहे. आणि नक्कीच या दोन्ही शहराचा विकास करण्याकरता आपण या सगळ्यांनी म्हणजे जर काय कुठं काय अफवा होत असतील, काय होत असतील तर या गोष्टीवरती आपण सगळ्यांनी विश्वास ठेवू नये. जे आम्ही बोलतोय तेच करण्याचं काम आतापर्यंत समाधान आवताडेंनी केलेलं आहे. आजपर्यंत मी 2014 पासून राजकारणामध्ये सक्रिय आहे. 2014 ते आजपर्यंत मी दिलेला शब्द कधी कुणाला बदललेला नाही आणि बदलणारही नाही. आणि या ठिकाणी या शिस्तीच्या पक्षामध्ये सुद्धा शिस्तीनच काम आम्ही व्यवस्थित करू, एवढंच या निमित्तानं सांगतो.
दादा, एकंदरीत काय वाटतं, एकंदरीत तुम्ही सगळं मतदारात पोहोचला, काय मतदारांची प्रतिक्रिया काय?
विजय भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा निश्चित आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो.